3 पर्यंत चालू द्या ना सभागृह, आम्ही चालवायला तयार आहे आमची. पहाटे 3 वाजेपर्यंत चालू द्या, पण ही पद्धत नाही. तुम्ही मागण्या मंजूर करून घेतल्या आणि लगेच सटकी मारायची म्हणजे ही कुठली पद्धत आहे? हा, नानासाहेब पटोले, सुनील प्रभू साहेब हे दोन्ही आदरणीय ज्येष्ठ सदस्य आहेत. मी सुद्धा माझी 5वी टर्म आहे. सभापती अध्यक्ष महोदय बंद करा, हे 15 मिनिटं थांबवा, आम्ही भडंग आणि चहा पितो पलीकडे जाऊ.
शासनाने
हा, अध्यक्ष महोदय तुम्ही ऑर्डर याच्यामध्ये तुमचं आम्हाला रुलिंग पाहिजे, रुलिंग पाहिजे, रुलिंग बंद करा ना.
शासनाने
आलेल्या प्रस्तावावर असेल अशा व्यतिरिक्त कोणती चर्चा या ठिकाणी होणार नाही. मान्य अध्यक्षांनी परवानगी दिली आहे 293ला, मग 293ला मान्य अध्यक्षांनी परवानगी दिली असेल, या महाराष्ट्र विधानसभा नियमावलीच्या पुस्तकाच्या 293 वर चर्चा होत असेल तर माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी असलेल्या जी खाती आहेत त्या खात्यावर चर्चा होणार आहे. त्याचे किमान मंत्री, राज्यमंत्री आणि सचिव किंवा अधिकारी, ती गॅलरी पूर्ण मोकळी आहे. या विधिमंडळाला एक वेगळी परंपरा आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळाला प्रथा परंपरा नियमानुसार विधिमंडळ चालतं, त्याचा एक उच्च दर्जा आहे, तो दर्जा आपण घालवतोय. आपण वरून आदेश द्या आणि सगळे अधिकारी आणि मंत्र्यांना बोलवून घ्या, त्यानंतर 293ची चर्चा सुरू होईल. असं आहे की सत्ता पक्ष आणि विरोधी पक्षाचा दोघांचा एकत्रित करून हा प्रस्ताव आम्ही बोलतोय, केवळ विरोधी पक्षाचा प्रस्ताव नाहीये. ठीक आहे.
ते मांडतायत अध्यक्ष महोदय सुनील प्रभू साहेब जे मांडतायत आणि पटोले साहेबांनी जे मांडलं याच्यामध्ये गैर काही नाही. कंपल्सरी सेटिंगचे फक्त मंत्री महोदय इथं बसलेले आहेत. हा जो प्रस्ताव आहे, दोन्ही प्रस्ताव मागील आठवड्याचा आणि आत्ताचा 293चा, याच्यामध्ये जवळपास बहुतांश मंत्र्यांचा उल्लेख आहे, बहुतांश खात्याचा उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय आपल्याकडं ती क्षमता आहे, ताकद आहे. 15 मिनिटासाठी हे सभागृह तहकूब करा, घ्या मंत्री आणि हे अधिकारी बोलवून घ्या. कोणापुढं मांडायचं हे? आता त्यांनी मांडल्याच्या नंतर त्याला उत्तर म्हणून आम्हाला बोलावंच लागणार आहे त्यांच्या प्रस्तावावर. हे ठीक आहे, आम्ही आमची भूमिका पार पाडू, ते त्यांची भूमिका पार पाडतील, पण भूमिका ज्यांच्या पुढे मांडायची ते एकही जर ऐकायला नाही म्हणल्यावर मग कशासाठी बसायचं इथं? नाही तर उद्या सकाळी सांगा. आणि अध्यक्ष महोदय पहाटे 3 पर्यंत चालू द्या ना सभागृह, आम्ही चालवायला तयार आहे आमची. पहाटे 3 वाजेपर्यंत चालू द्या, पण ही पद्धत नाही. तुम्ही मागण्या मंजूर करून घेतल्या आणि लगेच सटकी मारायची म्हणजे ही कुठली पद्धत आहे? हा, नानासाहेब पटोले, सुनील प्रभू साहेब हे दोन्ही आदरणीय ज्येष्ठ सदस्य आहेत. मी सुद्धा माझी 5वी टर्म आहे. सभापती अध्यक्ष महोदय बंद करा, हे 15 मिनिटं थांबवा, आम्ही भडंग आणि चहा पितो पलीकडे जाऊ.
शासनाने
हा, अध्यक्ष महोदय, तुम्ही ऑर्डर याच्यामध्ये तुमचं आम्हाला रुलिंग पाहिजे, रुलिंग पाहिजे, रुलिंग बंद करा ना, बोलवा ना.
शासनाने नोंद घ्यावी.
आम्ही समाज हा शब्द वापरणार नाही अध्यक्ष महोदय.
एक 10 मिनिटासाठी ही हाऊस बंद करण्यात येत आहे, तहकूब करण्यात येत आहे. ठीक आहे, तहकूब.